नमस्कार, त्रिशूल चॅनलच्या जागरूक प्रेक्षकांनो, माझा जय महाराष्ट्र. आज आपण बोलणार आहोत एका त्या माणसाबद्दल ज्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात आणि पोलीस यंत्रणेत खळबळ माजवली आहे.
Navneet sir, sorry Navneet sir. दम है तो रोक के बता शेखावत, दम है तो रोक के बता शेखावत. रोक लिया तो छोड़ देगा मैं सिंडिकेट, रोक लिया तो मैं छोड़ देगा सिंडिकेट.
रंजित कासले, एक पोलीस अधिकारी ज्यानं सिस्टीम विरुद्ध बंड पुकारलं, पण त्याच्यावरच भ्रष्टाचाराचे आणि अनुशासनहीनतेचे डाग लावले गेले. तो खरंच सत्याचा लढवय्या आहे की फक्त प्रसिद्धीचा भुकेला? त्याच्या आरोपांनी बीड पासून ते मुंबईपर्यंत आग पसरवलेली आहे. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे या प्रकरणाचं सत्य, या प्रकरणामागचं गूढ आणि तुमच्या मनातले प्रश्न. तयार आहात ना? चला मग या कहाणीत डुबकी मारून येऊ. रंजित कासले प्रकरणाचा खुलासा करू आणि रंजित कासले कोण आहे ते बघू. चला सुरुवातीपासून सुरू करूया. रंजित कासले हे बीड मधील सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक होते. एक सामान्य अधिकारी जो आपल्या कामात व्यस्त होता. पण दोन हजार पंचवीस मध्ये त्यांचं नाव अचानक सगळीकडे गाजलं. का? कारण त्यांनी थेट माजी मंत्री धनंजय मुंडे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी ते वाल्मिक कराड यांच्याशी संबंधित सगळे खळबळजनक आरोप केले. कासले म्हणाले की त्यांना कराडच्या बनावट एन्काउंटरसाठी तब्बल पन्नास कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती.
बोगस एन्काउंटर असा असतो, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सचिव, गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते, त्यानंतर ठरवतात. जसा अक्षय शिंदेचा झाला, त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो. तसाच तीच ऑफर मला होती, पण त्या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाहीत, कारण शासन किंवा I P S I S लोक खूप हुशार असतात. बंद दाराआड मला ऑर्डर बी अशी होती ना, म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही, तुम्ही त्यांच्या पाठीमागे रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा. लक्षात आलं का? अशी ती ऑफर होती.
कोणी दिली होती?
पंचवीस कराड तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना, एक तुमच्या आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष, जेवढा पगार आहे लमसम, तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड, तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम. आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील, त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू.
आणि एवढंच नाही तर त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा गंभीर आरोपांचा भडीमार केला. त्यांनी दावा केला की त्यांनी विधानसभा निवडणुकीत गप्प बसण्यासाठी दहा लाख रुपये देण्यात आले.
ते पैसे कशासाठी आले होते? ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं, जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
माझ्या- माझी ड्युटी बघा, तुम्ही चार पाच प्रश्न विचारा त्यांना. कोणी विचारताना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असं असं बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका. कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले, असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरं मनुष्यबळ होतं, परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री. बघा, तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा, कितीच हजेरी.
आता हे ऐकून तुमच्या डोक्यात प्रश्न आला असेल की हे खरं आहे की खोटं? हा माणूस सत्याचा पुजारी आहे की सनसनाटीचा शिलेदार? पण थांबा, कहाणी इथंच थांबत नाही. कासले यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ टाकले, ज्यात त्यांनी स्वतःला सिस्टीम विरुद्ध लढणारा एक योद्धा म्हणून सादर केलं. एका व्हिडिओत तर ते म्हणाले की सिस्टमच्या विरोधात जास्त दिवस लढता येत नाही, माझा बळी जाणार आणि हे मला माहित आहे. या वाक्यानं सगळीकडे खळबळ माजली. आता तुम्ही म्हणाल की एवढे गंभीर आरोप केले, मग पुढं काय झालं? तर ऐका, कासले यांच्यावर सिस्टीमनं जोरदार प्रत्युत्तर दिलं. दोन हजार पंचवीस मध्ये त्यांना आर्थिक गैरव्यवहार आणि एका व्यापाऱ्यासोबत अनुचित व्यवहार केल्याच्या आरोपाखाली निलंबित करण्यात आलं. एवढंच नाही तर त्यांच्यावर आता काल परवा अॅट्रॉसिटी कायद्याखाली सुद्धा गुन्हा दाखल झाला आणि अँटी करप्शन ब्युरोने त्यांच्या विरुद्ध तपास सुद्धा सुरू केला. अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील एका हॉटेलमधून बीड पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि सेम त्याच दिवशी छत्रपती संभाजीनगर पोलीस महानिरीक्षकांनी त्यांना सेवेतून बडतर्फ सुद्धा केलं. आपल्या बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी तर कासले यांना महाराष्ट्र पोलिसांमधील सर्वात वाईट अधिकारी असं संबोधलं आणि या कासले यांनी केलेले सगळे आरोप खोटे असल्याचं सुद्धा सांगितलं. आता इथं खरा गोंधळ झाला नाही का? एकीकडे कासले सिस्टीम विरुद्ध लढत असल्याचा दावा करतात आणि दुसरीकडे पोलीस त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावतात. मग खरं काय? कासले खोटं बोलतायत की सिस्टीम त्यांना खोट्या केसमध्ये अडकवते? चला बघू, याचं विश्लेषण करू थोडस. रंजित कासले यांचं प्रकरण समजण्यासाठी आपल्याला एक उदाहरण पाहावं लागेल. आठवते का काही दिवसापूर्वीचा ते अनिल देशमुख प्रकरण? तेव्हा सुद्धा एक पोलीस अधिकाऱ्याने परमवीर सिंग यांनी असेच गंभीर आरोप केले होते. त्यांनी तर गृहमंत्र्यावर पैसे उकळण्याचा आरोप केला होता. त्या प्रकरणात सुद्धा खूप गोंधळ झाला, पण शेवटी पुराव्यांच्या अभावी आणि राजकीय दबावामुळे सत्य समोर आलंच नाही. कासले यांचं प्रकरण सुद्धा असंच आहे. त्यांनी गंभीर दावे केलेत, पण त्यांनी कोणताही ठोस पुरावा सादर केलेला नाही. नुसते आरोपच करतायत बिनबुडाचे. त्यांचे व्हिडिओ सनसनाटी वाटतात, पण सत्याची खात्री देत नाहीत. पण दुसरी बाजूही पाहूया. जर कासले खरं बोलत असतील तर, जर त्यांना बनावट एन्काउंटरसाठी दबाव टाकला गेला असेल जर खरंच मोठे नेते आणि अधिकारी यात सामील असतील, मग त्यांच्यावर झालेली कारवाई, निलंबन, बडतर्फी, हे सगळ्या खोट्या केसेस, हे सगळं त्यांचा आवाज दाबण्यासाठी असू शकतं. आणि खरं जर सांगायचं झालं ना, तर असे प्रकार आपल्या सिस्टीम मध्ये नवीन नाही. आपण अनेकदा पाहिलंय की सत्य बोलणाऱ्यांना गप्प केलं जातंय, त्यांचं तोंड दाबलं जातंय. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, कासले यांचा रेकॉर्ड सुद्धा पूर्णपणे स्वच्छ नाही. पोलिसांनी त्यांच्यावर आर्थिक गैरव्यवहार आणि त्या अॅट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यांचा इतिहास डागाळलेला आहे असं बीडचे एसपी सांगतात. मग प्रश्न असा आहे की कासले खरंच सिस्टीम विरुद्ध लढतायत का, की स्वतःच्या चौकशीपासून लक्ष वळवण्यासाठी हे सगळं प्रकार करतायत व्हिडिओचे? आता तुम्हीच सांगा भावांनो, रंजित कासले यांच्याबद्दल तुमचं मत काय आहे? ते सत्यासाठी लढणारे व्हिसल ब्लोअर आहे की प्रसिद्धीसाठी खोटं बोलणारे भ्रष्ट अधिकारी आहे? मान्य आहे ते आरोप करतायत, त्यांचे आरोप गंभीर सुद्धा आहेत, पण पुराव्यांच्या अभावी ते फक्त सनसनाटी वाटतात. आणि जर ते खरं बोलत असतील तर सिस्टीमने त्यांना का गप्प केलं? माझ्या मते या प्रकरणात सत्य शोधण्यासाठी स्वतंत्र आणि निपक्ष अशी चौकशी हवी, कारण सत्य लपलेलं आहे आणि ते बाहेर यायलाच पाहिजे. बरोबर की नाही? रंजित कासले यांच्या प्रकरणांनी आपल्याला एक गोष्ट शिकवली की सिस्टीम मध्ये पारदर्शकता आणि जबाबदारी हवी. आपण सामान्य लोक सत्यासाठी प्रश्न आपण विचारायलाच हवेत, निदान सोशल मीडियावर तरी विचारायला हवे. पण त्याच वेळी प्रत्येक आरोपावर आंधळेपणे विश्वास ठेवणं सुद्धा चुकीचं आहे. आपल्याला पुरावे पाहिजे, आपल्याला सत्य पाहिजे. मित्रांनो, रंजित कासले यांचं प्रकरण हे फक्त एका माणसाची कहाणी नाही, तर आपल्या सिस्टीम मधील गडबडीचा आरसा आहे. त्यांनी सत्य सांगितलं की सनसनाटी माजवली, हे सत्य समोर यायला पाहिजे. पण त्या सगळ्यासाठी आपण सगळ्यांनी जागरूक असायला पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही कासले यांच्याबद्दल काय विचार करता? ते हिरो आहेत की विलन? कमेंट्स मध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, त्रिशूल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका नव्या आणि खळबळजनक कहाणीसोबत. तोपर्यंत सत्याचा शोध घेत राहा. जय महाराष्ट्र.